सर्व लोक सर्व समाजाचे पक्षकार असू दे वकील असू दे सर्वसामान्य नागरिक असू दे सर्व माजी आहे जी खासदार आमदार सर्व मंत्री महोदय त्यांना पाठिंबा दिलेली आहे देवेंद्र फडणवीस यांना देवेंद्र फडणवीसांमुळे तुमचा बाग आणि राष्ट्रवादीचे फड्यात असं सुरेश दस आता सुरेश दस साहेब काय बोलले याची मला कल्पना नाही त्याबद्दलची माहिती आपल्याला पहिल्यांदा घ्यावी मग त्याच्यानंतर अधिक प्रतिक्रिया देणं योग्य होईल का कारण मला माहिती नाही आपण सांगताय की माहिती घेऊन महानगरपालिकेने हद्दवाडीचा प्रस्ताव सातवा प्रस्ताव केलेला आहे सरकार का हद्दवाडीच्या संदर्भात घेत या हद्दवाडी संदर्भात यापूर्वी सुद्धा सातत्यानं अनेक वेळेला शहरातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेत आंदोलन केलेत त्याच्याबद्दलचा निर्णय घेत असताना ज्या अठरा गावांना आपण याच्यामध्ये समाविष्ट करायचा आहे त्या सगळ्या गावांची सुद्धा संमती आवश्यक आहे आणि त्याबद्दलचे हो आपले प्रयत्न सुरू आहेत एक बैठक झालेली आहे पुढच्या टप्प्यात अजून बैठका होतील की ज्याच्या माध्यमातून त्या सर्वांना सुद्धा विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यावा लागेल त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत <गणद्ध> खर तर यापूर्वी सुद्धा या खंडपीठाच्या आंदोलनामध्ये खं अनेक जे काय आंदोलन झाले त्या आंदोलनामध्ये सहभागी असणारे मी कार्यकर्तो मी आज पालकमंत्री असेन यापूर्वी अनेक पालकमंत्री जे झाले लोकप्रतिनिधी झाले आमदार खासदार झाले मंत्री झाले त्या सर्वांनीच अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेल्या प्रयत्नातली आता पुढची जबाबदारी माझ्यावरती पालकमंत्री म्हणून आहे त्यामुळे साहजिकच केवळ माणिक पाटील सुईकर नाही माणिक पाटील सुईकर हे या खंडपीठासाठी प्रयत्न करणारे अनेक लोकांची जी, जी जनभावना आहे त्याचं प्रतिबिंब आहेत त्यामुळे साहजिकच ते किंवा आम्ही सगळेजण अतिशय योग्य पद्धतीचं नियोजन करून कोणत्याही परिस्थितीमध्ये कोल्हापुरात खंडपीठ व्हावं यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कालबद्ध प्रोग्राम घेऊन आपण काम करतो कोल्हापुरात खंडपीठ व्हावं यासाठी गेले अनेक वर्ष सर्व पक्षीय समिती असेल सर्व बार काउन्सिलचे सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील आणि सर्वसामान्य जनतेपासून सगळे पक्षकारांची भावना आहे अनेक आंदोलन यापूर्वी सुद्धा झालेत खूप लढाई आहे आणि खूप प्रचंड अशा पद्धतीच्या खंडपीठासाठीची लोकभावना आहे याच लोकभावनेचं प्रतिबिंब म्हणून सन्मान्य माणिक पाटील चुएकर साहेबांनी गेले नऊ दिवस आमरण उपोषण केलं होतं या आमरण उपोषणामध्ये त्यांची सर्वात प्रथम मागणी अशी होती की खंडपीठाबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट करावी आणि त्याचबरोबर खंडपीठाला तात्काळ याच्याबद्दलची मान्यता मिळण्यासाठी सरकार आणि न्याय प्रक्रियेतले सर्व प्रक्रियेतले प्रमुख लोकांनी योग्य ती पावलं उचलावीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय मागच्याच कॅबिनेटमध्ये मी स्वतः आणि आदरणीय नामदार मुसरीफ साहेब दोघांनी घातला चंद्रकांत दादा पाटील साहेब सुद्धा आमच्या सोबत होते आम्ही सगळ्यांनीच सांगितल्यानंतर सरकारच्या वतीनं अतिशय सकारात्मक अशा पद्धतीची भूमिका कोल्हापुरात खंडपीठ होण्याबद्दल आहे याची स्पष्टता मुख्यमंत्र्यांनी दिली परंतु त्याचबरोबर सन्मान्य मानिक पाटील सुळेकर साहेब आणि त्याचबरोबर या आमरण उपोषणाला पाठिंबा देणार देणारे बार कौन्सिल पासून ते सर्व सामाजिक संघटनांनी सर्व लोकप्रतिनिधींची मागणी होती की एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर व्हायला पाहिजे आणि कालबद्ध प्रोग्राम ठरवायला पाहिजे त्याबद्दल सुद्धा मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्ही संपर्क केलेला के आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता देऊन सकारात्मकता दाखवून पंधरा तारखेपर्यंत याबद्दल सुद्धा एक बैठक घेण्याबद्दल आश्वासित केलेलं आहे ही बैठक ही भविष्यकाळामध्ये खंडपीठ तात्काळ होण्यासाठीची उपाययोजना करण्याची एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रगतीचा टप्पा आहे आणि म्हणून आम्ही मानिक पाटील सुळेकर साहेबांना सरकारच्या वतीने विनंती केली की त्यांनी उपोषण सोडावं मी त्यांचा मनपूर्वक आभार आहे त्यांच्या सगळ्या सहकार्यांचा आभार आहे की आम्हाला सगळ्यांची भूमिका त्यांनी मान्य केली आणि आज या ठिकाणी नवव्या दिवशी त्यांनी सरबत पिऊन उपोषणाची सांगतात जीबी सिंड्रोमच्या बद्दल ज्या पद्धतीनं पुण्यामध्ये पेशंट आढळले त्यामुळे साहजिकच आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये थोडीशी भीती होती परंतु आता सर्वांच्याच लक्षात आलेलं आहे की जीबी सिंड्रोम हा काय संसर्गजन्य आजार नाही जिथं जिथं पाण्याचं प्रदूषण किंवा प्रतिकार शक्ती कमी असेल त्याच ठिकाणी हा आजार बळा होतोय त्यासाठी राज्यभर केंद्र शासनाने आणि राज्य शासनाच्या वतीने दिलेत सर्व आमच्या हेल्थ डिपार्टमेंटच्या आणि त्याचबरोबर शासकीय यंत्रणातल्या सर्व लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने सूचना दिल्या पेशंट्स वाढून त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने आहे का तर या विषयावरती आता त्यांनीच जे सांगितले त्यांची माहिती असेल मला असं वाटतं की त्याच्यावरती मी अधिक भाषण भाष्य करू योग्य चला थँक्यू